Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
यामध्ये एक फार महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे 10 वर्ष भारतीय जनता पक्षाला ज्या सक्षम विरोधी पक्षाची सवय नव्हती, इतका सक्षम विरोधी पक्ष हा समोर आहे. काँग्रेसने एक मला वाटतं काल परवाच मी माध्यमातून जे ऐकलं, जो इशारा दिलेला आहे की जेव्हा हवं तेव्हा सरकार हे पलटू शकतं आणि या सगळ्या गोष्टी आहेत या पुढच्या काळामध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. जसं लोकसभा स्पीकर पदासाठी सुद्धा डेप्युटी स्पीकरची मागणी ही विरोधी पक्षांनी केलेली आहे, कारण मी गेली 5 वर्ष जे हाऊसमध्ये होतो त्यावेळी विरोधी पक्षांचा आवाज कसा दाबला जातो आपणच बातम्या दिलेल्या आहेत की महापुरुषांच्या बदनामीच्या वेळी जेव्हा मी भाषण करत होतो तेव्हा माझा माईक बंद करण्यात आलेला आहे. कांद्याच्या निर्याती संदर्भात जेव्हा आवाज उठवला तेव्हा सुद्धा प्रत्येक वेळी आवाज दाबण्याचा जो प्रयत्न होत होता, माईक म्यूट होण्यासारखे जे प्रयत्न होत होते, पुरेसा वेळ मिळण्याचे जे विषय होते, यासाठी विरोधी पक्षांनी आता डेप्युटी स्पीकरची मागणी केलेली आहे आणि डेप्युटी स्पीकर नाही झालं तर लोकसभा स्पीकरसाठी निवडणूक होईल आणि या निवडणुकीतच कदाचित ही अप्रत्यक्ष फ्लोअर टेस्ट असेल.
तुम्ही असं म्हणजे एकंदरीतच ज्या पद्धतीनं परिस्थिती आहे, तुम्हाला वाटतं हे सरकार दीर्घकाळ चालेल किंवा सगळ्यांच्या नजरा ज्या आहेत तुमच्या नेत्यांकडे आहेत, शरद पवारांवर आहेत, काय सांगा?
मला वाटतं तुमच्या प्रश्नातच याचं उत्तर आहे, कारण हा प्रश्न मागची 10 वर्ष कधीच कोणी विचारत नव्हतं, हे सरकार चालेल का? पण आता हा प्रश्न आहे, कारण त्रयस्थ म्हणून आपण जेव्हा विचार करतो तेव्हा जे दोन महत्त्वाचे नेते भारतीय जनता पक्षाचे आहेत, या नेत्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांना गठबंधनचं सरकार चालवण्याचा कुठलाही अनुभव नाही आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षानं 10 वर्ष मित्रपक्षांना ज्या पद्धतीनं वागवलंय त्यामुळे या NDAच्या सरकारमध्येच परस्पर विश्वासाचा अभाव आहे आणि त्यामुळे परस्पर विश्वासाचा अभाव असणारं जेव्हा सरकार असतं तेव्हा फक्त एक धक्का और दो याची गरज असते.
आपण हा जो एक धक्का आहे ते शरद पवारांच्याच माध्यमातून दिलं जाईल असं काही जी चर्चा.
कुठला असेल धक्का?
ही जर देशाची चर्चा असेल तर मला असं वाटतं की देशांना आदरणीय पवार साहेबांच्या राजकीय अनुभवाविषयी, त्यांच्या नेतृत्वाविषयी आणि त्यांच्या राजकीय मुत्सद्देगिरीविषयी देशाला किती विश्वास आहे हीच गोष्ट यातून समोर होते.
लोकसभा निवडणुकीला मराठा कार्ड चालला अशा ज्या आहेत त्या चर्चा सुरू आहे. त्याला आता भुजबळांनी एक प्रत्युत्तर दिलेलं आहे की मराठा कार्ड चाललं तर amol kolhe कसे निवडून आले?
नाही, मी भुजबळ साहेबांची ती प्रेस ऐकलेली नाही, त्यामुळे त्याविषयी मी भाष्य करू शकत नाही. यामध्ये माझी कायम एक भावना आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन 18 पगड जातीच्या लोकांनी एकत्र येऊन विधायक कार्यासाठी प्रेरित होणं ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. त्या दृष्टीनं हे सातत्यानं काम करत होतो आणि त्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अशा कुठल्याही फॅक्टरचा मला कुठलाही जो एक परस्पर विश्वासाचा जो अभाव असतो हा मला तरी कुठे जाणवला नाही.
एकूण लोकसभा निवडणुकीनंतर परिस्थिती बरीचशी बदललेली आहे. तुम्ही भाषणात पण म्हटलं की जवळपास 158 ठिकाणी तुमचे उमेदवार आघाडीला, म्हणजे मतदारसंघात आघाडीला आहे. किती लोकांनी संपर्क केलाय? तुम्ही आता या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुमची एक महत्वाची भूमिका असते, जसं माढ्यात बघितली किंवा, तर कशा पद्धतीने तुम्ही बघताय, किती लोक माघारी येण्यासाठी उत्सुक आहेत, तुमच्याशी कोणी संपर्क किंवा इतर पक्षाचे?
नाही, उत्सुक असणाऱ्यांची संख्या प्रचंड मोठी आहे. 4 जून नंतर जे काही विकासाचं नाव घेऊन पलीकडे गेले यांच्यामध्ये एक संपूर्णपणे पळापळ आपल्याला दिसून येते. परंतु माघारी घ्यायचं का नाही हा महत्त्वाचा विषय, कारण या संघर्षाच्या काळात ज्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी हा किल्ला लढवला आणि जेव्हा विकासासाठी गेलेले पलीकडे जाऊन बसले होते, त्यामध्ये आदरणीय पवार साहेब असतील, मान्य प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब असतील, हे योग्य तो निर्णय घेतील अशी आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे.
एक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एक नवीन वाद सुरू झालेला आहे, रोहित पवार विरुद्ध जयंत पाटील. तुम्ही पक्षाचे एक वरिष्ठ नेते आहात, तुम्ही कसं बघता आणि किती दिवसात संपवण्याचा प्रयत्न केला?
नाही, मला वाटत नाही यामध्ये कुठलाही वाद आहे. कसं आहे, एखादा कार्यकर्ता त्याच्या भावना Twitter वर व्यक्त करतो आणि म्हणून आपण पक्षात वाद आहे असं म्हणतो, असं होत नाही. कारण खूप मोठ्या संघर्षातून फिनिक्स प्रमाणे आदरणीय पवार साहेबांनी ही भरारी घेतलेली, ही उभारी घेतलेली आहे. आणि या उभारीमुळे तुम्ही विचार करा की खरी राष्ट्रवादी कोणाची हा जो प्रश्न होता तो एकीकडे जेमतेम 20% स्ट्राईक रेट, 5 जागांपैकी 1 जागा, आणि दुसरीकडे 10 जागांपैकी 8 जागा, हा 80% स्ट्राईक रेट. तर 20 मार्क मिळवणाऱ्याला पास म्हणायचं की 80 मार्क मिळवणाऱ्याला पास म्हणायचं? कदाचित याच्याकडे लक्ष वेधलं जाऊ नये म्हणून असा काहीतरी अंतर्गत वाद आहे अशी एक सुरस कथा ही रचली जात असण्याचा संशय आहे.
निकालानंतर महायुतीत धुसफूस सुरू झाले, लहान भाऊ मोठा भाऊ वारंवार जे आहे त्याच्यात वाद होऊ लागले.
कसं आहे, महायुतीचा अंतर्गत प्रश्न आहे आणि हा अंतर्गत प्रश्न असल्यानंतर ही स्वाभाविक प्रत्येक वोट ट्रान्सफर, कुठलंही युती होते किंवा आघाडी होते तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा वोट ट्रान्सफरचा होतो. आणि या वोट ट्रान्सफरच्या मुद्द्यामध्ये महायुतीच्या तीनही पक्षांमध्ये एक वाक्यता नाही आहे, कारण प्रत्येकाला असं वाटतं की ज्या पक्षाला आपण बरोबर घेतलं त्यांची वोट ट्रान्सफर झाली नाही. RSSने ज्या पद्धतीनं त्यांच्या मुखपत्रातून अजितदादांमुळे ब्रँड व्हॅल्यू घसरली हा जो थेट उल्लेख केलेला आहे, या सगळ्या गोष्टींमधून त्यांची धुसफूस, त्यांचे मतभेद हे चव्हाट्यावर येत आहेत. कारण दुसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे की पराजयाचा कुणालाही धनी व्हायचं नसतं आणि लोकसभेत सपाटून मार खाल्ल्यानंतर विधानसभेत 158 जागांवर महाविकास आघाडी पुढे आहे हे पाहिल्यानंतर महायुतीच्या नेत्यांच्या मनामध्ये चलबिचल होणं स्वाभाविक आहे. त्यामुळे हा ब्लेम गेम सुरू असू शकतो.
अशीच धुसफूस महाविकास आघाडीमध्ये सुरू आहे, पटोले असतील किंवा अन्य नेत्यांमध्ये.
मला वाटतं आजच आदरणीय पवार साहेब असतील, नाना पटोले साहेब असतील आणि माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील यांनी एक संयुक्त पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि मला असं वाटतं की उद्धव साहेबांनी पारिजात फुलला माझ्या दारी, माणिक वर्माच्या ज्या गाण्याचा उल्लेख केला, कधी माडगुळकरांच्या ज्या पंक्ती आहेत की पारिजात फुलला माझ्या दारी फुले पडती शेजारी, तरी पारिजातकाला खतपाणी घालण्याचा आम्ही सोडणार नाही, हे जे वाक्य आहे मला वाटतं हे महाविकास आघाडीच्या मजबूतीची ग्वाही आहे.